दुसरं काय काम आहे?
हा हा, ठीक आहे.
व्हिडिओ करायचं. हॅलो, बोल. झालं का काम? काम झाले का म्हणलं?
का करायलास थोरल्या बाबा?
तंबाखू खाल्लं.
आ?
तंबाखू खाल्लं.
तंबाखू खावणे म्हण की.
ऐकी काय?
उठ तू.
हा, बडबड करायली आहे.
इकडे ये थोरल्या बाबा.
हा.
ए थोरल्या बाबा, हाय कर, हाय. असं कर, असं हात कर, हात तिथूनच कर, तिथूनच कर.
हात करा.
हा, हात कर.
हात करा, असं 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 करा.
ये माझ्या मोबाईल घ्या येवला.
टाटा करा.
आणि मोबाईल घ्या येवला. हॅलो, बोलणार आहे म्हण फोनवर.
काय का का हात करा?
तुम्हाला हात करा म्हणाले, व्हिडिओ करायला तुमची. हा, कर गा आता आता.
हा, कर, हात कर. बेस्ट दिसला, बेस्ट बेस्ट. अंधार येऊ लागले तिकडचं. ऐ, ल्याव काढून ल्याव. हा, एक बार का केलती, लुगड्यावर लुगडं लिहून गेलती, माहित आहे का? पिवळी साडी तसंच गेलतीस की लातूर पर्यंत गेलीस तसंच.
नाही, इथं काढून ठेवली की.
होय, काय की माहितीलाच माहित. नेस.
थाट थाट उभा राहा.
खडी थांब, खडी. कसं वाकलास तेवढा ले.
मार लागलाय.
कुठं?
कमरत.
कधी?
पडला.
होय, डोळ्याला दिसला लय का आता?
नाही.
दिसना गेलंय.
मुद्दाम करा विचारलं लय.
आणि ऑपरेशन होत आहे म्हणलं का आता?
हा हा, इकडे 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 व्हायचं.
हा, कालच बी काढले बघ. आता जरा डान्स करून दा. उड्या ठोक. तुझं मोबाईल वर दिसतंय समजायला. उड्या ठोक. ऐक, जरा ठोक की उड्या.
काल नेलं तर नाचायला जेजरत नाही.
हा.
नाचू लागता.
मग नाचलास का?
जेजरत ओढून नेलं मोहरी.
होय थोरल्या बा, नेलास?
बोल माय.
तू नाचलीस का काल मग?
मी नाचत नाही.
नाच नाच. का बर?
का बर नाचू?
इकडं तोंड करून बोल, इकडं तोंड करून.
का बर नाचू? कशाबद्दल नाचू?
गाणे लागल ती म्हणून.
गाणे बक्कळ भारी गाणे लागल ते.
हा.
जयंती होती म्हणा की काल, हे ते ह्याच्यात राहते.
जयंती जयंती, डीजे डीजे.
ते मी नाही गेले म्हणा की त्याच्यात.
मी गेलेच ना म्हणा.
गेलेच ना हो, घरीच बसून हाव.
घरीच बसलो. अहो, उन्हाला का बसला?
थरल्या बाबा, तंबाखू किती वर्षापासून खातास तू?
का बर?
तेव्हा का बर म्हण, सांग.
10-12 खाते.
हा, सांग.
तंबाखू थुकून यामध्ये. ते काही नाही.
दादाला घेतले की गेल्या वर्षी तशी काय अजून.
बहिणीला दरवर्षी करता तर
अजून
त्याच्यात चार्जिंग आहे का उठा?
आता माझं काय घेते सांग.
तुझं आता आलंय बघ मोबाईल मध्ये, बघ तुझं. काका घेतलो कालचं.
काल घेतले आहे.
चांगलं आणि ते कालचं.
घाम येऊ कसलं.
माझे पाया पडत पलंग लागायचं माझी. थांबा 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 बाई
हा, राहू दे.
आई पड चाल नको बसा.
थांबा.
राहू द्या बघ.
अगं मागे पलंग व माय खट्ट बल.
कंबर मोडली तर कौशाच्या पाया पडा गेल्या मा, माझी कंबर तुटून गेली.
हा ते जोड्यान रास करा असत एकमेकाच्या मानापानान राहावा.
म्हणे ती सांगत हिंडते आहे. माझ्या दिराची सेवा कर, सेवा केली तरच मेवा मिळते बेटा.
बाया का उठ.
हा सेवा करा बाबा.
हा.
आता काय नाही जोडा जन्माला गेला काय नाही एकमेकाला मानापानान राहावा.
घडी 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 खा म्हणे जावं द्यायला.
राहू द्या. आशीर्वाद अशी ठेव. चांगली वाटली की का?
मस्त वाटलं. ठेवा त्या बॅग मध्ये.
असं ये असं तुमचं तुमचं बांधा. हा ठेवा राहू द्या.
अरे
जायचं होतं की दादाला बरं नव्हतं उगाच.
आणि ये आता मायाने.
येते येते की तुला तू का आवाज देशील तेव्हा येते बघ.
कधी येतीस आता? कधी येतीस?
येते बघ.
होय.
पुण्याला आलीच नाही ये माई इथं आले म्हणलं तर येते तिथं बी.
हा.
बघ आता काय.
आई संगीताच्या जवळच आहे ते उगं बिलकुल जवळ आहे.
नाही, दूर आहे, दूर आहे, जवळ हाय.
आय
हम्म.
आणि हे मोठा भाऊ हाय.
हा
आला इकडं.
आई आता आवरत आहे का?
आता बहिणीची बॅग घेऊन एवढा बी म्हाताऱ्या झाल्यात तर भाऊ बहिणीची बॅग घेऊन चालल्यात.
आवरलं तुम्हाला आता.
निघाले.
चला.
हळूहळू आपण काय करू
बाई साहेब बाटली देऊ का पाण्याला?
हा.
लई ताण लागते.
चला आता तिथून तिथून येऊन आराम करा म्हणजे.
चला.
ए कौशामाय, भाऊ आतापर्यंत बॅगा घेऊन हिंडत्यात, आलं का?
हो हो
ल्याट आहे तुमची म्हणाले.
हो
आजकालचे बोलणार सुद्धा तोंडानं.
बोलणार बरं.
हा.
बाई साहेब पहिलं देवानंद आनंद आनंद.
आणि ये.
अजून येते की.
हा.
कोणचं आहे की माझं
कोणता आहे की जे नवीन आहे ते लिव. बाबा काय दुसरं घेत आहे.
टाकून दिले का नाही ते बाई साहेब ताण लागली किती आहे पाणी तिथं लय हे गरमीने
काय तुमचे
ते पुण्याला तर कवा येशील तू?
झोप खाली.
आता पुढच्या वर्षी, आताच नाही. अण्णा बी येणार आहेत, तिकडच राहणार.
आंबू का?
वंदा.
आंबू हा वंदा आहे.
आता चला ताई.
अगं माय
निघालो मी मग.
माझ्या संग लई तांबू राहत होती.
वन
लय बारीक
हा लातूर बरे का लेकरं ते
खाऊ काय? चालल्यात ते, चालल्यात ते, ते चालल्यात.
ओळखत नाही मला.
अरे ओळखली.
नाही पुन्हा म्हणलं की कोसाच्या का म्हणून. पुन्हा ओळखलं.
आता किती दिवस झालं की माय बघून.
किती वर्ष झालं मग बारीक बारीक लहान लहान.
बारीक होत माय.
आता सावली धरून. येऊ का आता? हा, जा आता.
हम्म.
कधी आलती काल?
हा, काल आलती. काल नाही, परवा दिवशी. नंदला हाय.
आले आले बाई, आले आले.
हम्म. परती मामाला सुट्टी झाली आहे बघ.
कोण म्हणलं?
ते गोरिया.
झाल्या म्हणून.
हा.
येईल आता.